डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मौलिक विचारांचा वारसा युवा पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि वाचनाप्रमाणेच लेखन संस्कृतीच्या प्रसारासाठीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सिग्नेचर एडिशनच्या पेनचं विशेष महत्त्व आहे, असं प्रतिपादन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी केलं आहे. येत्या चौदा एप्रिलला असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधत पुण्यातील रायटिंग वंडर्स या संस्थेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही असलेल्या विशेष पेनची निर्मिती करण्यात आली आहे. या सिग्नेचर एडिशनचं उद्घाटन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, रायटिंग वंडर्सचे सुरेंद्र करमचंदानी, डिक्कीचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलसचिव विजय खरे, ॲडव्होकेट मंदार जोशी व प्रमोद करमचंदानी यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी आंबेडकरी विचारांचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. भांडारकर रस्त्यावरील पी वाय सी हिंदू जिमखाना येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी या विशेष पेनने स्वाक्षरी करून या पेनचे औपचारिक उद्घाटन केले. डॉक्टर मिलिंद कांबळे म्हणाले, पेन म्हणजे लेखणी हे सर्वात मोठे शस्त्र आहे. स्वतः बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीत विपुल लेखन केले. आज लेखनाची माध्यमे बदलली असली तरी कागदावर पेनने लिहिण्याची बाब आजही एक विशेष आनंद व समाधान देणारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सिग्नेचर एडिशन पेनसाठी उच्च दर्जाच्या प्रीमियम जर्मन रिफिलचा वापर केला आहे. दोन टोन मेटल बॉडी असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि स्वाक्षरी या पेनवर कलात्मक पद्धतीने कोरली आहे. हे पेन साडेचारशे रुपयात तर डायरी दोनशे ऐंशी रुपयात उपलब्ध करण्यात आली आहे. डायरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संक्षिप्त चरित्र आणि छायाचित्र आहे. हा विशेष पेन आणि डायरी एका सुंदर गिफ्ट सेटमध्ये देखील उपलब्ध असेल. हे सर्व साहित्य फर्ग्युसन रस्त्यावरील व्हीनस ट्रेडर जवळील रायटिंग वंडर्स येथे उपलब्ध असेल, अशी माहिती सुरेंद्र करमचंदानी यांनी दिली.
अ, प्रत्येकाने निष्ठेने, निमूटपणे आणि निश्चयाने काम करायचं, असे थ्री एन त्यांनी दिलेले आहेत की ज्या वेळेला आपण अशा प्रकारे कार्य करतो त्यावेळेला नेहमीच आपण आपल्या अ, कार्यात सक्सेसफुल होतो. किंवा आपण शिकलो म्हणजे सर्व काही झाले असंही काही नाही आहे. शिक्षण हे महत्त्वाचं आहेच मुळे, यात शंका नाही, पण मला वाटतं व्हॅल्यू एज्युकेशन हे खूप महत्त्वाचं आहे. आणि अलीकडच्या अ, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आपण शैक्षणिक जे बदल आणलेले आहेत त्यामध्ये व्हॅल्यू एज्युकेशनमध्ये आपल्याला खूप कार्य करायचं आहे की ज्यामध्ये अ, जे नवीन पिढी आहे जी विकसित भारत टू झिरो फोर सेवनची ला बघणार आहेत, ओके, त्यांच्यात कुठेतरी व्हॅल्यू एज्युकेशन जावं. आणि मला वाटतं बाबासाहेबांनी त्याच वेळेला ही सुरुवात केलेली होती आणि तेच मूल्य घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे असं मला वाटतं.
खरं म्हणजे पेन हे जे आहे, मला असं वाटतं की हे जगातलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
म्हणजे आज वेगवेगळे आपण विविध रॉकेट्स, लॉन्चर्स सगळं आपण बघतोय, परंतु या सगळ्यात मोठं जर शस्त्र कुठलं असेल तर ते पेन आहे. आणि यांनी खूप मोठी क्रांती ही झालेली आहे. सगळ्या आता सगळा इतिहास आहे, त्याच्यात आपण डीप ड्राईव्ह केलं तर आपल्या लक्षात येईल. परंतु आणि एक्झॅक्टली बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण आणि त्यांनी जे इतकं विपुल लिखाण केलेलं आहे, प्रचंड लिखाण आहे त्यांचं, जे महाराष्ट्र शासनाने ते खंडही त्याचे सगळे प्रकाशित केलेले आहेत, अप्रकाशित, आणि असं प्रचंड त्यांचं लिखाण आहे. आणि मला ते सगळं लिखाण एकत्रित वेबसाईटवरती दोन हजार एक साली ते एकत्रित करून ते वेबसाईट आम्ही लॉन्च केली होती. त्यामुळे इतकं प्रचंड लिखाण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये लिखाणाचं प्रमाण कमी झालंय. ते वेगळ्या अर्थाने आपण लिहितोय. आपल्या हातामध्ये स्मार्टफोन आहे, स्मार्टफोनवरती आपण मेसेज लिहितोय, खूप साऱ्या गोष्टी आपण त्या करतो आहोत. पण तरी सुद्धा म्हणजे माझ्याकडे आयपॅड आहे, आयपॅडला जोडून एक डायरी आणि पेन हे नक्की असतं. तर त्या हाताने लिहिलं कागदावरती त्याचं जे एक सॅटिस्फॅक्शन आहे ते स्क्रीनवरती जे आपण लिहितो त्याच्यापेक्षा ते कितीतरी चांगलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून
स संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये विनस ट्रेडर्स कंपनीने बाबासाहेब आंबे आंबेडकरांचा सिग्नेचर पेन हा त्यांनी आज बनवलेला आहे. चौदा तारखेला तो विक्रीसाठी बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर असणार आहे आणि संविधानाच्या अमृतकाळ वर्षामध्ये हा हा पेन विनस कंपनी बनवलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. कुलगुरू आदरणीय गोसावी सरांनी या पेनचं उद्घाटन केलेलं आहे आणि नक्कीच भारतामध्ये भारतीय संविधानाच्या अमृत वर्षानिमित्ताने विनस ट्रेडर्सनी जो उपक्रम केला आहे आणि हा पेन सबंध भारतामध्ये सगळीकडे असणार आहे आणि त्याचं पहिलं एडिशन त्यांनी केलेलं आहे. पुढं तो फाउंटन पेन देखील बनवणार आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने एक वेगळं अभिवादन या निमित्ताने विनस ट्रेडर्स कंपनीने ह्या ठिकाणी केलेलं आहे. चौदा तारखेला हा पेन बाबासाहेबांच्या पुतळ्या विक्रीसाठी असणार आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि चळवळीवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते आणि तमाम भारतीयवासियांना मी विनंती करतो की अमृत वर्ष वर्षी वर्ष आहे संविधानाचं, या निमित्ताने सबंध भारतीयांनी संविधानापरी वेगवेगळे उपक्रम करावे आणि संविधानाचा अमृतमहोत्सव साजरा करावा अशी मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना मंगलमय शुभकामना व्यक्त करतो. धन्यवाद. चौदा तारखेला बाबासाहेबांच्या कलेक्टर कचेरीतील पुतळ्यावर तीन ट्रक हार जमा होतात आणि हे तीन ट्रक हार दुसऱ्या दिवशी डिस्पोज करायला खूप त्रास होतो. त्यामुळं आमचे सम्यकचे सगळे मित्र प्रशांत वाघमारेसह सगळ्यांनी आम्हाला सूचना केल्या आणि ह्यावेळेस आम्ही विनस ट्रेडर्सला विनंती केली की सुदर्शन कंपनीचा पुस्तकाचा वह्याचा स्टॉल तिथं लावा. एक हार पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये आणि तो ग त्याचा काय उपयोग होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या जनतेने हार हारासह, नाही तर हारवाले नाराज होतील, हारासह ह्या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणी वह्या पुस्तकं अर्पण करावीत. जेवढे जमतील तेवढ्या वह्या आमच्या आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने त्या देऊ आणि त्या वह्या गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोचवू. कारण की हा उपक्रम फक्त आंबेडकर जयंतीपुरताच नाही आहे, तर सर्व महामानवाच्या जयंतीला सर्वांना आमची विनंती आहे की त्या महामानवांना अधिक हार अर्पण करण्यापेक्षा जर पुस्तकं वह्या अर्पण केले तर ते गरीब विद्यार्थ्यापर्यंत पोचल. हा उपक्रम आम्ही चौदा तारखेला सकाळी दहा वाजता कलेक्टर कचेरी आंबेडकर पुतळ्यावर आम्ही करत आहोत आणि आपण हा उपक्रम आपल्या माध्यमातून सगळ्यापर्यंत पोचावा ही विनंती.